चला, झालं का पोते पाते बांधून तुमचे? धुळा नाही या पोत्यात? पाय पुसायले आम्हाला पाय पुसणे आणायचं काम नाही, पोत्यानंच काम चालते आमचं पावसाळ्यात. पाय पुसासाठी. आ
पोते करत जाऊ काय?
हे पोते खराबही नाही होत ना, आणि पाय चांगले निघतात.
पोता तटी पोता, आता पाय पुसणे बंद मार लागतील का ते?
मी आधी 17 खेप चपला आणून ठेवतो, पण एक चप्पल नाही राहत मग ती.
वावरात गेली की उन्हाचं टाकलं तर.
रिकामं डाल हे दे म्हणा टोपलं गवऱ्या.
एक टोपलं देवा रिकामं गवऱ्या काढायला बाहेर.
टोपलं नाही बा ती.
हेच घे ना आई, फुटकं ते फुटकं घे. हे आईनं चुंबड्या काढल्या नवीन, ते चुंबड्या उन्हानं सडल्या आणि आता उन्हाळा एक महिना झाले पाणीच चालू आहे, तर मग पाणी न ऊन त्यानं चुंबड्या बी सडल्या. या चुंबड्यात भरून ठेवतो आता गौरे. चार चुंबड्यात मावतीन का हो?
हो, ते बोज आहे ना, एक बोज भरू.
हे कुटा रात्री याच्यासाठी, मच्छरासाठी, मच्छराची दुपटी आहे हे. मच्छर फक्त कुटारालेच भेटतात, नाही त्याला अगरबत्ती ना काय कोणचा असर करत.
कोणतीच अगरबत्ती नाही पाहिजे आम्हाला.
कोणचीच अगरबत्ती नाही पाहिजे. कुटार पेटून दिलं, दुप्पट केला की मच्छर गायब. चला आता. काय हो बाई?
पिशव्या लावलं म्हणजे ते कुठं.
आता असं माहीत आहे का? आता वाहू दे ना ते जरासं कुटार बी. सरस आंबटवाल्या झालं हे.
उद्या आंबट
सारी गरमा चालू आहे याच्यातून.
चांगल्या नव्या चुंबडी.
तशा चुंबड्या फाटल्या उन्हानं आणि पाण्यानं, निघू राहिल्या हातातच. लेकरं मस्त खेळू राहिले वातावरणाचे. हे आमची गल्ली सुमसाम आहे एकदम, लाईट नाही रात्रीपासून. ऊन नाही पण गरमा लई होऊ राहिली, जीव घाबरल्यासारखं वाटू राहिलं. चला मग घेतो आता गौऱ्या भरून एवढे घरात.
ओले दे ओले.
येतात तेच टाक रोडवर.
हो, रोडवरच टाकतो ना.
तुम्ही असे कामं करता?
आता बस वाटला की एवढं पाणी येईन हो बाई.
जागीच ती लुटकून दिल्या गौऱ्या. आणि पोते उचलताना येऊ राहिले ना. अशा एक एक काढा लागत आता.
सडले ते उन्हाळ्याभरची. तटी घेत जाय ना हो, तटी घे ना चोंबडी. हे टोपलं आणि वर ठेवा.
याच्यात इचू झाले की झालं, मजाच आहे मग.
आता हे करतो ना असे रिकामे धंदे आम्ही. उन्हाळ्याभर थाप्याचं काम. आता वाहू घालायचं काम.
पावसाळ्याभर वाहू घालायचं काम.
काऊन ओले झाले का?
ओल्या झाल्या ना.
हो. काय आणलं होते?
आणतो बाई काही बाई.
काय बी कसं काय आणशी?
काय बी आणतो. हं. त्या ह्याच्यात टाका ना ते घमिल्यात. ते घमिल्यात कसं वाया नाही जात का ना.
बाहेर काही ठेवले नाही गौराईचे पोते, इकडूनच ठेवले कुटारावर, कारण बाहेर आणखी होत होते ओले. रुपाली पोते ठेवून द्यायले वर गौराईचे. तिथं बी हातलंय पाणी पावसाळ्याचे. एवढं मोठं घरदार आहे पण काहीच नाही कामाचं. सगळा पसारा पसारा राहते घरादारात. के करायला बसलं तर दिवसही कमी पडते मग.
ओले चालले. ते बॅनर नेऊ का घरात?
काय कामाचं आहे व ते टप आता फुटका न फाटका. हे ऐकू राहिली आता बाहेर गौऱ्या वायल्या वायल्या काढू राहिली त्यातली. टपावरचं गौऱ्या ठेवणं कॅन्सल केलं म्हणून टप केला आता रुपानं उभा. आणि मी करतो आता आंघोळ.
हे पत्री काय कामाचे टाकू कचरीचे पत्री फाटेल आहे ना.
लय भूक लागली आता. पसारा तर हाय जसाच तसा, दिवसही कमी पडते पसारा का आवरायले, पण तरी आता एवढा काही पसारा राहिला नाही बाहेर.
काय?
तिने म्हणा अंग धुवायचं राहिलं तर ते कुटाराचं ते फिरकं करतो तिकडे ने.
काय
तो कूलरचा खोका.
कुठे ठेवा लागत हा?
कुलाचा खोका पाय वर बसत असेल तर बसते तर ती आता.
अरे.
राहते का नाही काय माहित, तसंच तसं त्यातलं ठेवते सगळं बरोबर.
हे असं असं कापलं की होईल आहे की नाही कपाटाच्या खाली? असं.
का कुलाचा खोका तर ते दे करून आणि काय करायचं ते करा. आता मी करतो आंघोळ, मला लागली भूक आता लई.
या जेवण करायले. माय बाहेरचे कामं व्हायलो. रुपानं काय केलं जेवण दाखवलं तुम्हाला. रुपानं बनवली वांग अन मुगाची डाळ. लय फेवरेट आहे रुपाच्या वांग अन मुंगाची डाळ. पापड, लाल मिरचीचा खुडा तेलात गरम करून मस्त, आणि पोळ्या. या मग जेवायला. जेवण करून घेतो, लय भूक लागली. वाजले बी लय वाटते. लाईट काही अजून आली नाही का, येतच नाही काय माहीत. संध्याकाळी आणखी पाणी येते मग कांडावरच राहावं लागते काय माहीत. आणि हो, आंबा बी आहे खायले सोबत.